नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, महाराष्ट्रातील निवडणुका आणि त्यातूनच तापलेलं राजकीय वातावरण आणि राजकीय नेत्यांमार्फत पडणाऱ्या योजनांचा पाऊस, त्यातीलच महत्त्वपूर्ण दोन योजना तर कर्जमाफी योजना आणि दुसरी म्हणजे भावांतर योजना. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ही भावांतर योजना नेमकी आहे तरी काय, या योजनेचा फायदा शेतकऱ्यांना कशा प्रकारे होतो, ही योजना राबवायला पाहिजे किंवा नाही, याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, मागील काही वर्षापासून जर बघितलं तर कापूस असेल, सोयाबीन असेल की तूर, उडीद, मूग किंवा कोणतंही शेतकऱ्याचं पीक असू द्या, पिकाला त्या कवडीमोल भावामध्ये विकल्या जात आहे. आता याचा भाव शेतकऱ्यांना पाहिजे तो भेटत नाही किंवा या मालाचा मोबदला शेतकऱ्यांना पाहिजे तो भेटत नाही. मग अशा वेळेस काय होतं, शासनामार्फत हमी भावामार्फत खरेदी केले जातील, म्हणजेच एम एस पी जाहीर केले जाते. समजा आता सोयाबीन पीक आहे, सोयाबीनची एम एस पी जर आपण बघितलं तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, म्हणजे काय तर शासनामार्फत जर सोयाबीन खरेदी केली तर चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल या दराने ही सोयाबीन खरेदी केली जाते. आणि ज्यावेळेस शेतकरी किरकोळ विक्रेत्याकडे किंवा एखाद्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे त्याचं उत्पन्न या ठिकाणी किंवा पीक विकायला नेतो किंवा सोयाबीन विकायला नेतो तर त्याला भाव जर बघितला तर अगदी एकोणचाळीसपासून तर त्रेचाळीसपर्यंत भाव या ठिकाणी लागतो. म्हणजेच काय तर शासनाने जी एम एस पी ठरवून दिली आहे किंवा जो हमी भाव ठरवून दिला आहे त्या हमी भावाने कोणत्याही प्रकारे खरेदी केली जात नाही. म्हणजेच काय तर शेतकऱ्याचा आता या ठिकाणी तोटा होतोय. मग अशा प्रकारे जर तोटा होत असेल तर शेतीमाल विकायचा कुठं, तर त्यासाठी शासनामार्फत हमीभाव जाहीर केला जातोय. आता सध्या जर का बघितलं तर या एम एस पीची या ठिकाणी शेतकऱ्यांमार्फत नोंदणी करून घेतली जात आहे. पण दिवाळीची चाहूल लागताच शेतकऱ्यांना भासणारी पैशाची चणकण किंवा त्यांची गरज यामुळे शेतीमाल शेतकरी हा विक्रीस काढतो आणि विक्रीस काढलेला माल अगदी कवडीमोल भावामध्ये शेतकऱ्याचा या ठिकाणी विकला जातो. मग येते शासनाची एम एस पी म्हणजेच हमीभाव. हमीभाव जाहीर झालेला असतो, त्या हमीभावाने शासनामार्फत खरेदी केली जात नाही. तर शेतकरी काय करतो, तो प्रायव्हेट जो व्यापारी किंवा जे किरकोळ व्यापारी आहेत किंवा जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यांच्यामार्फत या ठिकाणी विक्री करतो आणि विक्री केल्यानंतर त्या ठिकाणी अगदी तोडक्या भावामध्ये विक्री झाल्यानंतर शेतकऱ्यांचा तोटा होतो. आता हमीभाव आणि शेतकऱ्यांनी विकलेले यामध्ये खूप सारी तफावत आहे. समजा या ठिकाणी हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव म्हणजे चार हजार नऊशेपर्यंत आहे आणि शेतकरी विकतोय कितीनं सोयाबीन, समजा या ठिकाणी चार ना किंवा बेचाळीसशेने या भावामध्ये विकतोय, तर शेतकऱ्यांचा या ठिकाणी सातशेच्या आठशे रुपये या ठिकाणी तोटा होतोय. मग हाच तोटा शासनामार्फत भरून केला काढला जातो, तो कशामार्फत तर भावांतर योजनामार्फत. म्हणजेच काय तर भावांतर योजना काय तर शेतीमालाला हमीभाव ठरवून दिला जातोय आणि शेतकरी ज्या भावाने विकतोय त्यामधील जे तूट भरून काढण्याचं काम केलं जातंय या भावांतर योजनेद्वारे. म्हणजेच या ठिकाणी काय तर जो मधला गॅप आहे समजा जर सातशे ते आठशे रुपये हे या ठिकाणी शासनामार्फत भावांतर योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिले जातात. आता या ठिकाणी गरज आहे की शेतकऱ्यांना आता जर का बघितले तर सध्याच्या परिस्थितीत शेतीमाला एकोणचाळीस तर त्रेचाळीसपर्यंत सोयाबीन या ठिकाणी विकली जाते. म्हणजेच काय तर शेतकऱ्यांचा या ठिकाणी अतोनात तोटा झालेला आहे. तर या ठिकाणी आता भावांतर योजनेची गरज आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना प्रति एकर जवळपास आठशे ते नऊशे रुपये या ठिकाणी अनुदान दिलं जातं. म्हणजे अशा प्रकारची ही भावांतर योजना आहे. हमी भाव आणि शेतकऱ्यांना विकलेले भाव यामधील जी तूट आहे म्हणजे यामधील जो गॅप आहे तो भरून काढण्याचं काम ही भावांतर योजना करत असते.
तर आता
दुसरा प्रश्न, ही योजना यावर्षी राबवायला पाहिजे किंवा नाही? तर शेतकरी बंधूंनो जर आपण बघितलं तर शेतीमाल किंवा सोयाबीन या ठिकाणी जर बघितलं तर एकोणचाळीसपासून तर त्रेचाळीसपर्यंत या भावाने विकलेले, खर्च वजा जाता जर काढलं तर ही सोयाबीन शेतकऱ्यांना कशाही प्रकारे पुरत नाही. तर शेतकऱ्यांना आता गरज आहे आपल्याला भावांतर योजनेची. कोणतंही सरकार येऊ द्या, कोणतेही सरकार जरी आलं तर भावांतर योजना ही राबवली जाईलच, कारण कोणत्याही प्रकारचा भाव सोयाबीन असेल किंवा कापूस असेल कोणत्याही पिकाला शासनामार्फत दिला जात नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही भावांतर योजना राबवली जाणार आहे. आता ज्यावेळेस ही योजना राबवली जाईल त्यावेळेस शेतकरी पात्र कशा प्रकारे होतो किंवा याच्या अटी नियम काय असतात, तर शेतकरी बंधूंनो सर्वप्रथम याची अटी बघा ई पीक पाहणीची, म्हणजे जी तुम्ही ई पीक पाहणी करताय खरीप हंगाम असेल किंवा रब्बी हंगाम असेल यामध्ये तुम्हाला ई पीक पाहणी करणे गरजेचं आहे. सातबारावरती तुमचे ई पीक पाहणी जर तुम्ही केली मोबाईल ॲपच्या माध्यमातून तरच तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद होते. जर तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर तुमचा सातबारा या ठिकाणी कोरा दाखवला जातो, म्हणजे कागदोपत्री काय दाखवलं तर ते तर शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं पीक या ठिकाणी पेरलं नाही असं कागदोपत्री सातबाऱ्यावर दाखवलं जातं. त्यामुळे शेतकरी बंधूंनो तुम्ही ई पीक पाहणी करायची आहे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. आता दुसरी एखादी अट येऊ शकते, म्हणजेच काय जर जो तुम्ही माल विकलाय किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा व्यापारी असेल कोणालाही तुम्ही माल विकला असेल तर त्या मालाची जी एस टी बिल म्हणजे तुमच्याकडे पावती असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे पावती असेल तर त्या पावतीच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भावांतर योजनेचा लाभ दिला जाऊ शकतो. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. यातील पहिली गोष्ट म्हणजे ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी करणं बंधनकारक आहे, तेच शेतकरी या ठिकाणी पात्र होतात. या मागील योजना जी राबवली होती या ठिकाणी तर या योजनेमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली तेच शेतकरी या ठिकाणी पात्र केले जातील आणि झालंय सुद्धा तसंच. त्यामुळे शेतकरी बंधूंनो लक्षात ठेवायचे, तुम्ही आता तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची. खरीपाची तर झालेली आहे, आता रब्बी हंगाम गहू असेल, हरभरा असेल, कांदा असेल या पिकाची सुद्धा ई पीक पाहणी करून घ्या. म्हणजे जर येणाऱ्या काळामध्ये शासनामार्फत कोणतेही शासन येऊ द्या भावांतर योजना जर राबवली तर या ठिकाणी शेतकरी बंधूंनो तुम्ही पात्र झाला पाहिजे. अशा प्रकारची ही भावांतर योजना आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद.